Mumbai त Rede मोकाट सुटले, त्याचा बंदोबस्त कसा करायचा त्यावर काहीतरी संशोधन करा असा टोला कराडच्या कृषी प्रदर्शनात Fadnaviसांना नाव न घेता Fadnaviसांनी नाव न घेता संजय राऊतांना लगावलेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून राऊत सातत्यानं भाजपवर आक्रमकपणे टीका करतायत आणि त्याला हे एक प्रकारे Fadnaviसांनी प्रत्युत्तर दिल्याचं म्हटलं जातंय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या हेच चालू आहे आणि जेव्हा ते खुर्चीवर नसतील तेव्हा त्यांना रस्त्यावर चालणं मुश्किल होईल, अशा प्रकारचा हा निकाल आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आग आहे, त्या आगीशी तुम्ही खेळलेलात, लक्षात घ्या.
आमच्या Mumbai मध्ये काही Rede मोकाट सुटले आहे, त्यांचाही काही बंदोबस्त करण्याची तुमच्याकडे योजना असेल आणि ते इतके टीव्हीवर बोलतात तर त्यांची काही तुमच्याकडे योजना असेल किंवा त्याचं कुठलं तंत्रज्ञान जर इथे आलं असेल तर त्याचाही उपयोग कसा करता येईल हा आम्हाला तुम्ही या ठिकाणी शिकवा.